हे आहे माझ्या मामाचं छोटंसं घर. चल. गुड मॉर्निंग सगळ्यांचं, मी श्वेता स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं. खूप दिवसांनी व्हिडिओ सुरुवात करते. गावी आले होते, 4 दिवस मजा करणार आहे गावी. हे आहे माझ्या मामाचं घर आणि इथे 2 दिवस राहणार आहे मामाकडे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी सकाळी मच्छीवाले काका आले होते, सुकी मच्छी घेऊन येतात हे काका. मज्जा येते यांच्यासोबत गप्पा मारायला, खूप कॉमेडी करतात. माझ्या आता कंटिन्यू व्हिडिओज येत राहतील. व्हिडिओ जर आवडले तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
हो पाटील, हा बोंबीलाच ते भारी. 500 रुपये तुम्हाला म्हणून. 600 वाला बोंबील आहे, पण 500 लावतो. हे बाय फोटो कसे काढते सांगताय?
काय करते बाबा बघ बघी आणली का लांबडी बघी?
<laughs>
टाकायचं आहे.
हे
लांबडी बघी आणली.
ना काढा बघू.
खोला, हे काय ह्याच्यात काय आहे?
हे ढोम आहे, हे बोंबील आणि ही बघी लांबडी बघी 500 रुपये किलो.
बघी बघी काढा, बघी काढा. लांब करून टाका वरती.
ए संपली 5 किलो बघी.
दाखवा तरी.
एक 5 किलो बघी गेली, 5 किलो
हा,
माझ्यावर लांब बघी म्हणा.
चांगले मम्मी.
भारी आहे बाई.
लांब
आहे ना बघी. वाशे मारा घराला.
अशी म्हणा बघी माझ्यावर लांब आहे.
मला
अशी करा तरी काढून.
हा अशी घरा दाखवतो बघा.
हा हा,
उभी करतो उभी तिला. आज बघी उभी राहते, उभी शेंगसारखी.
अशी हा वरती करा.
हे बघा मला भिजवते काट्याची.
तिकडे तिकडे बघा, तिथे बघा. बघा तरी, बघा तरी.
हसू नका.
बघी म्हणा एवढी मोठी आहे.
हे बाय हस्तान फोटो काढू का?
नाही.
बघा बरं, बघा ही केवढी आहे ती, असं सांगा.
अच्छा पुरी दाखवा, पुरी संपूर्ण.
तुम्ही बोलत तरी.
हो बघा बघी बघा, एक नंबर बघी आहे. चला आयला तुम्ही काय पण करा. चला.
ही बघितली कचरा मी ह्याच्यातला टाकत होती
कचरा नाही, बघी आहे ती छोटी बारीक ही बघ.
आणि ही खायची आहे.
हा, रस्ता होतो.
टाकून दे तिला. अगं ती एवढीशीचा कचरा.
कचरा नाही रे बाबा, ही बघ बघी आहे ती. हा बरं, जा कानात तू भाजून खा जा.
शी. मग
शी नाही, बघी आहे ना बाबू.
ही खा,
हा, छोटी बारीक बघी आहे ना. पिल्लू आहे पिल्लू. काय आहे ती?
ही खाणार आहेस तू? ही एवढीशी खाणार आहेस तू? शी नको, टाकून दे.
तिचे डोने बघू.
डोने.
कुठे डोने?
ही मी टाकून देत होती, ती मम्मी बोलते नको टाकू.
मग तिला छोटे डोने आहेत तिला.
बघी ती.
म्हणजे ही बघी चांगली.
ती खाणार आहेस तू? नको खाऊस.
छोटीशी बघी.
छोटीशी बघी.
का?
म्हणजे द्या मग.
हा.
द्या मग.
द्या मग पैशांचा, पापाची पैशांचा जा, हजारची नोट आण.
हजार.
हजार.
नोट नाही म्हणा हजाराची.
जा, हजारची नोट आण पापाची उडून.
हजाराची नोट बंद झाली.
आमच्या हजार नाही.
नाही.
हाय.
हाय, पण जा घेऊन ये जा पापाची उडून.
आमच्या दोघांचे जायचे माझे.
दोघांची नोट आहे दोन दोन.
छानच ते.
हा.
छानच ते.
हा, जा.
माझे एक ना अजून फीज भरते पप्पा.
हा? फीस भरतो फक्त. आणि बोंबला पैसे आणता का नाही हजारची नोट बाप्पांची उडून?
हजारची नोट देऊ, हाय माझ्याकडे.
हा? हजारची नोट आणता बाप्पांची उडून?
त्याला वेदूला 1000 आणि त्याला 1 लाख देणार आहेत.
असं ना? हा हा, द्या, चल जा द्या.
किती झाले?
वा, 250 झाले.
आमच्या कानाचे शब्द जपून ऐकायला लागतात, खूप मजा येते. तो बोलतो ना तेव्हा खूप मजा येते. पुढे सगळे त्याच्याच व्हिडिओ दिसतील तुम्हाला, पण खूप मजा आली 2 दिवस त्यांच्यासोबत.
आणताय, खिशात भरताय. या या, फोन फोन नको. काय घेता? बापा बसला असता का तुमच्या?
काना, गुड मॉर्निंग. मोठ्याने बोल.
Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning. Kanha कसा खराब झाला? नाही ना, काय केलंस? कशाने खराब झाला तो सांग मला.
अरे तो आहे ना, असं करायचो मी, असं नाही आणि कानाने मी होतो ना, आम्ही बेडवर मोबाईल बघत होतो आणि या दोघांनी ना लाईट बंद करून चालू केला आणि नंतर ह्यांनी चालवतो चालवता नुसतं पाडतोय.
कसं पडत होता?
पाडतोय, चालवतोय, पाडतोय, चालवतोय, पाडतोय. हे बघ, दाखवतो बघ, हे बघ, बघितलंस? टायरच खराब झाले. अहो, हा पण फिरत नाही अजून.
तो पाठी गेलाय ना?
हा.
नाही, त्याचे पाय.
टाइम आहे आता एकादशीला नाही हा? 13ला एकादशी आहे.
बाई, चष्म्याचा येलो कलर लय भारी दिसतोय.
संक्रांतीच्या एका दिवशी एकादशी आली.
हो, कशी काय?
तोंडाचा काढला नाही.
येते तशी काय नाही, पण ती गोडी आहे.
येते,
असं नाही सांगायचं का?
मध्ये.
हळूहळू हळूहळू.
अरे पुढे 4 सेकंदात झाली.
बोल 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 लवकर बोल.
आणि हळूहळू सांग. बोल माझे नाव सांग,
परत परत.
परत परत.
कशाला काय दाखवायचं? पडशील.
नाही पण
वरती नको चढूस.
अरे
असा चढला खुर्चीत आणि मी राहिलो खुर्चीत आणि हा आला शोकेशवर आणि मी पडलो खाली. नको नको
नाही तिथं वरती खाली उतर.
अरे कान्हा तुझ्या या मुरलीची.
पॅन्टवर.
शेखरचं घर आहे हा. तो देख क्या है.
मुर्गी मुर्गी
माहिती आहे.
काय
मुर्गी.
आता दाखवलं.
अय्या कान्हा काय आणलं मम्मी?
काय तो
काय आणलं?
कोंबडी आणली बघ.
काय ग?
कोंबडी पकडून.
हा शेखरचं घर आहे.
कुठून आणलं? पाहिजे तुला?
बाबा पिंगरी दाखवू.
त्याच्या हातात कुठे देतेस?
असं होतं शेखरचा.
पाडेल तो.
इथनं एंट्री केली.
अंडे खायचे आहेत.
तोच आहे मामालाच पॅन्ट.
हो, कोंबडी खाणार आहेस ना तू?
हा हॉल, ही इथं मध्ये
कोंबडी खाणार आहेस ना?
दे.
भिंत आहे, इथं एक गली ठेवलेली आहे किचन मध्ये जायला.
आता शिजवून खा, नंतर उकडून.
इथनं रूम मध्ये यायला, इकडे रूम मध्ये यायला आणि
मम्मा दे
आणि
या मागे दोन
उकडून.
इथे दे.
किचन. आपण पॅकेज
कशाला?
नको, तू फोडशील.
नाही कोण
त्याचा तो शेखर
फोडशील.
नाही कोण.
धोंडीबा दळवी ना,
सावकाश नाही हा.
हा
शेखर धोंडीबा दळवी.
मम्मीकडे दे जा.
मम्मी हे घे.
दलवी मसाचा पोरगा दीपाजी नाही,
दीपाजी दळवी. नाही नाही, दीपाजी आजोबाचं नाव.
कुकडी.
रामचंद्र.
दीपाजी आजोबाचं नाव.
कुकडी कुकडी कुकची अंडी.
अगं बाई, तेल बघ केवढं पाण्यात.
तुला 10 वाजता आडा काढायला जायचं.
आलं का?
आर
बस.
काठी तिकडं वरून वरून वरून.
आर
वेदा थांब, मी लाईट दाखवू तुला, कारण लाईट दाखवू.
पी दाखव. अरे आर काढला.
हा, R T T P A A A आधी.
P N A
हा हा, आता आर काढायचा असा.
एन.
हा, वरून.
अरे तुझा चुकतो नुसता. पी
हा.
आता
ए.
ए
हा, असं आर काढायचा, आर.
एन
वरून. हा, टी असा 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 आणि असा वरती आडवा. हा, टी वरती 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 असा. इकडं पण एक एच. अशी काठी, अशी काठी, मधी काठी. हा, मधी. शाबाश.
मस्त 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 मस्त.
P A N T
H.
H.
P A R T A
H.
H.
Ch पाच.
Parth. ठीक आहे.
आता पुढे
मनोहर काढ.
पप्पांचं नाव.
म्हणून कोणता
द्या देऊ तुम्ही वाचा काढ.
थांबा मी काढतो.
मी कॅपिटल.
तुला नाही येत, तुला नाही येत ना. दे.
आत्या पण इंग्लिश वाचते पण कॅपिटल लेटर फक्त मम्मी.
एक माता दिले मग.
मला खाऊ दे हो दोन घास.
अरे देवा, मला
हळद रुसले कुंकू हसला. काय आला?
मला नाही आवडत कांदे पोहे.
मग चल.
काय विचारताना का तोडतो आमची झाडं?
ए चल राणी, ए राधाची राणी.
अगं बाई, झाडा ह्याच्यावर पडेल. ही आहे आमची विहीर. मासे पण आहेत विहिरीत. काना कासं होतं ना आपल्या विहिरीत? कासं होतं ना आपल्या विहिरीत? आपल्या विहिरीत कासं होतं ना? मग कुठं आहे? मरून गेला. तू नको येऊ इकडं, तू येऊ नकोस इकडं, तू येऊ नकोस.
चप्पल घालू?
चप्पल नको घालूस.
का?
नको.
भाड आहे. मग चप्पल घालूनच येतो. आणि माझ्याकडे ना बूट आहे.
कशाला बुट?
बूट इथे नदीत बघायला.
नदीत?
हो.
विहीर आहे ती, नदी आहे.
नदी नदी.
हा, कसे उतरतायत ना?
माकड पाखरू.
कुणासारखे?
माकड.
हा, माकडासारखे.
माकड.
माकडा सारखा ना.
तू काका बघ कशी वरती बोलतो, माकडासारखे उतरतायत. बघ, त्यांना चढायला तर येतो. तुला येतो चढायला झाडावर? हा, येतो चढायला?
मोठं झालं तेव्हा.
मोठ्या झाल्यावरती चढशील?
हो.
हम्म.
मी बारका आहे बुवा, तरी बी चढतो.
बघ, ते काका बारकेत तरी चढतात बघ.
पण माता नाही.
हा,
म्हातारा.
हा.
म्हातारे म्हातारे आहेत ते. काय पण बोलतोस.
माता नाही.
हो, म्हातारे आहेत.
ओय.
चल चल, तू इथे नको येऊ, मच्छर चावते, चल.
पहिलं लय गच्चड होता, मी सगळा टाकला निकाल लावून.
हम्म. <laughs>
मैत्याच्या इथे खाली लय पाला, त्याच्यावरती ढिगारा. एक दिवस आलो आणि शाप निकाल उडवून टाकला आंबा बिंब शाप. तसं चकाचक असला तर मजा येते.
हा.
या इकडे लय गचडी होती, 2-3 दिवस खाटा उडवला तो तिकडे पर्यंत.
राहू दे.
नाही ना ना नाही ना कुठे जाऊ?
पटकन दुसरंच कर, पटकन दुसरं.
काय बोलला?
येडी, येडी, येडी.
लागलं नाही. चल.
आणि इकडे ह्या साईडला आहे चक्की, गिरणी दळणाची. पावसाळ्यात लय भारी वाटतं, सगळीकडे हिरवगार वातावरण असतं. हा मुंबई गोवा हायवे. ही आता हिवाळी शेती करतात. हिवाळी पण भात शेतीच असते. काय? हा
तुम्ही
सुरमई आणलाय.
तुम्ही नाही तुम्ही.
सुरमीन म्हणजे? सुरमीन म्हणजे? मामा चक्कीत काम करतायत. चल.
शेंबूड पडतोय. काय लावलंस हा?
पावन.
कुठं जातेस पावडर लावून? हा? मुंबईला जातोयस? कशाला मुंबईला जातोयस?
असं म्हणतात, चॉकलेट असं म्हणतात.
आणि भूतासारखी असते म्हणतोस काय आत्याला?
चॉकलेट आले ना.
आंबीस.
शी पूस ती तोंडाची पावडर.
तोंडाला काय लावलाय?
नाही तर काय?
तुला दादा इकडे इकडे. दादा कशी मारला? दादा कशी मारला? दाखवते कशी मारला दादा. हे दादा, हे कानाला, दादा, दादा कानाला मारलीस? कानाला बघ अशी मारलीस. कशी मारली तुला कानाला? कशी मारलीस?
आता समजला तो, आता समजला तो.
चार खाल्ला मग चार मला.